शिंदे आणि आत्माराम शिंदे दोघंच.
हे दोघं म्हटले होते का?
आम्ही त्याला म्हणलो झाडं तोडू नका, डायरेक्ट ते 15-20 जण आम्हाला येऊन मारायला लागले डायरेक्ट सर, डायरेक्ट धावून यायचे अंगावर.
अच्छा, मग याची तक्रार वगैरे तुम्ही केली का?
केली होती पण आमची घेतलीच नाही ना कोणी.
नाही सर, आमची घ्यायला
अच्छा, तुमची पोलीस स्टेशनने तक्रार घेतली नाही?
नाही नाही.
जसा वाल्मिक कराड गुंडा आहे का बीडचा, तसा आमच्या गावातले दोन गुंड सुधाकर शिंदे आणि आत्माराम शिंदे यांनी दादागिरी करून आमच्या जमिनीमधून दोन सोलार कंपनीचे लोक धरून, दोन सोलार कंपनीचे आणि दोन पोलीस स्टेशनचे लोक धरून यांनी दोन जमिनीतून दोन बाजूने रस्ते तयार केले.
या या लोक.
आम्ही हा सहमतीने रस्ता दिला होता. हा जो आता तुम्ही इथे या पॉईंटवर उभा आहे हा आम्ही दिला होता, पण हा पण दादागिरीना केला. आणि हे दोन गुंड हे आमच्या घरच्याला विचारा, मुलाला विचारा, रात्री मारायला येते आम्हाला, यांना विचारा.
रात्रीच्या 3ला मारते सर ते येऊन सर.
कोण आलं होतं असं रात्री तुम्हाला मारण्यासाठी आला होता?
आत्माराम शिंदे आणि सुधाकर शिंदे.
तुम्ही बघितलं का तेच होते म्हणून ते?
मग रात्रीचं काय दिसणार आहे सर आम्हाला? रात्रीचं कोण दिसणार आहे का? पण ते सर गुन्हा आहे ना सर, ते गुन्हेगार आहे ना.
केव्हा आले होते तुमच्याकडे ते?
ते रात्रीचे 2 वाजता आले.
2 वाजता आले होते का? तेव्हा मग काही तुमचं बोलणं
ते पुरे बोलणं ते बोलतच नाही सर काही. ह्या पॉईंटवर येते ते मारायला येते ते सर इथलं.
मारायला आपण मध्ये आल्यावर
ते म्हणते आले मधी की फावड्या खाली घ्या आणि बाजूला फेका म्हणते.
ते एक झाड उपटून फेकले. आता ही तोडलं काय ते मूळकंड दाखवू तुम्हाला.
साईडला रस्ता दिला पाईपलाईन करायचं, साईडला करा म्हणलं.
हे झाड, ते झाड इथून मूळकंड त्याचं ते उपटून फेकले, ते एक उपटून फेकलं.
बाबा
बाबा बरं ठीक आहे, चला आता.
Shabdmat न्यूज चॅनल. आज आम्ही आपले छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वाहेगावमध्ये आहे. अक्षरशः आपले सोलर कंपनीचं इथं काम चालू आहे. अक्षरशः आपण पाहू शकतात या भागामध्ये हजारो झाडं JCBने तोडण्यात आलेले आहे. आणि एकीकडे जिल्हाधिकारी सांगतात झाडे लावा, झाडे वाचवा, झाडे लावणे आपल्या परिसरातील कुठंतरी हिरवगार परिसरात राहील आणि कुठंतरी त्या झाडामुळं आपला जीव वाचू शकतो. आपण पाहू शकता तिथं झाडा इथं हजारो झाडं तोडण्यात आलेली आहे. लिंबाचे झाडं, चिंचेचे झाडं तोडण्यात आलेले आहे. पाहू शकता आपण कॅमेऱ्यामध्ये. कारण या परिसरामध्ये सोलर कंपनीचे काम चालू असताना हे शेतकरी सांगतात का परवानगी नसताना कलेक्टरचं पत्र नाही किंवा जिल्हा अधिकारी तहसीलदाराचं पत्र नाही, वन विभागाचं पण साधं पत्र त्यांना दाखवण्यात आलेलं नाही. या भागातले इथले कमीत कमी 25-30 शेतकरी त्यांना आम्ही विचारलं, त्यांचं नेमकं म्हणणं काय आपण जाणून घेऊ. भाऊ, आज तुम्ही जे वाहेगावमध्ये जे शेती आहे तुमची, अक्षरशः जे झाडं तोडण्यात आलेली आहे, कोणी तोडले ते झाडं आणि काय परवानगी होत्या त्यांच्याकडे?
हो, परवानगी कुठलीही नसताना त्यांना सुधाकर शिंदे आणि आत्माराम शिंदे यांनी दोघांना मिळून झाडं तोडले. पोलीसवाले होते दोघं जण आणि सौर ऊर्जेचे दोन साहेब होते, आमच्या काही ओळखीचे नव्हते ते.
दादागिरी करून मेगा कंपनीचे लोक.
तर याच्या नेमकं जे सोलर कंपनीचं काम चालू आहे ते अधिकाऱ्यांना तुम्हाला काय सूचना दिल्या
काहीच नाही सूचना,
काहीच नाही,
रस्ता तयार करताना?
नाही नाही, काही कुठलीही सूचना दिलेली नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच काही सूचना नाही सर.
आणि
आले आणि डायरेक्ट म्हणे साहेबाचा आदेश आहे म्हणे, डायरेक्ट झाडं तोडायला लागले.
डायरेक्ट येऊन चालू केलं सर त्यांनी.
आतापर्यंत सोलर कंपनीचं
बरं, किती फिटाचा रस्ता आहे हा? आणि तुम्ही जे रस्ता चालू असताना जी JCB चालू होती त्यांना JCB वाल्याकडे काही परवानगी काही का ठेकेदार?
पहिला फक्त नाही नाही, त्यांच्याकडे कुठलीही परवानगी नव्हती.
काहीच नाही, ते विचारून देत नव्हते आम्हाला. आम्ही दोघं तिघच होतो सर, ते लय मोठे
म्हणलं कुठलीही परवानगी नव्हती त्यांची.
हे दोनच माणसं होते ना साहेब आमचे.
होते
बरं, नेमकं हे याच्या मागं कोण आहे हे सूत्रधार?
याच्या मागं सूत्रधार सुधाकर शिंदे आणि आत्माराम शिंदे.
बरं, जे काम चालू आहे
आणि कंपनी
हा
तिथलं मागल्या भागात सोलरचं, ते अधिकाऱ्यासोबत तुम्ही बोलले काही रस्ता काम चालू आहे आमचे झाडं?
सोलरचं काम चालू आहे. आम्ही ते आले होते ना ते बी, आम्ही म्हणलं का रे बाबा हे झाडं कसं काय तोडतो, तुला काही परमिशन? तर ते पोलीसवाल्यानं आम्हाला बोलून पण नाही दिलं, बाजूला लुटलं आम्हाला.
बरं, तुम्ही सांगितलं की आमची शेती याच्यामधली झाडं तोडू नका.
त्यांना बोलून नाही दिलं.
हो, मग आम्ही म्हणलं ना बाबा तुझ्याजवळ कुठं पत्र नाही, म्हणलं बाबा नकाशावर रस्ता नाही आहे, तू कसं काय झाडं तोडतोय?
नकाशावर हे
बरं, तुम्ही या संबंधित जे अधिकारी आहे, तहसीलदार कलेक्टरला या संदर्भामध्ये काही भेट वगैरे करणार?
हो, आम्ही 2-3 अर्ज दिलेले ना त्यांनी, तर त्यांना कुठल्याही प्रकारचं लेटर असं काही दिलेलं नाही ना की परवानगी म्हणून झाडं तोडावं, ते तोडण्यात यावं म्हणून.
त्याच्या अगोदर आम्ही 2 वर्षापासून अर्ज वगैरे दिले.
बरं, जे तुम्ही म्हणता जे सुधाकर शिंदे आणि 2-3 लोक आहे त्यांच्यासोबत तुम्ही चर्चा काही वाद, जुना वाद होता का काही तो?
हो, नाही नाही, कुठलाही वाद नव्हता.
बरं, आपलं नाव काका?
उमेश
इथून मध्ये त्यांचे झाडं जे ते सांगतात त्यांचा मोठा आरोप आहे. इथले काही स्थानिक पुढाऱ्यांना अधिकाऱ्याला सोबत घेऊन पोलीस स्टेशन किंवा सोलर कंपनीच्या अधिकाऱ्याला सोबत घेऊन त्यांचं झाडाचे नुकसान करण्यात आलं असं त्यांचं सांगणं आहे. त्यांनाच विचारू आपण काय झालं नेमकं. काका, जे झाडं तोडण्यात आली, जे अधिकारी होते सोलर कंपनीचे, नेमकं काय तुमच्यासोबत त्यांनी बोलले आणि काय सांगत होते तोडताना झाडं तोड?
हा हो, त्यांनी सांगितलं की झाडाचं परमिशन आहे आणि हे झाडं तोडण्यात ते रस्ता बनवायचा आम्हाला सोलर कंपनीचं काम चालू आहे. सोलर कंपनीचं आतापर्यंत 7 ते 8 महिने झाले काम चालू आहे. आतापर्यंत सगळे तिकडल्या रस्त्यानं जात होते वाहन.
बरं, ते नेमकं पहिला रस्ता कोणता होता आणि हे रस्ता कशामुळे बनवला त्यांनी?
ह्यो फक्त पाऊल रस्ता आहे.
पावड रस्ता आहे.
पाऊल रस्ता, गाडी बैल जाऊ शकते, मोटरसायकल जाऊ शकते, फोर व्हीलर जाऊ शकते.
म्हणजे आता
बरं, जे मागला जे जुना रस्ता आहे तिथून वहिवाटीसाठी जाण्यासाठी रस्ता चालू होता का?
हा मोठा रस्ता आहे ना साहेब, चालू आहे ना. आतापर्यंत मटेरियल तिकडनंच गेलं ना सगळं.
बरं, तोडताना तुम्ही त्यांना विरोध का केला नाही किंवा संबंधित अधिकाऱ्याला तुम्ही तलाठी मंडळ अधिकारी बोलले का या रस्त्यासंदर्भात?
मी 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 त्यावेळेस इथं नव्हतं, मी संभाजीनगरला राहतो साहेब.
अच्छा,
माझ्यावर बी अट्रॉसिटी दाखल केली मी इथं नसताना सुद्धा.
बरं, अट्रॉसिटीमध्ये नेमकं काय तुमच्यावर का अट्रॉसिटी दाखल करण्यात आली?
अट्रॉसिटी दाखल करण्यात आली, त्यांना हे रस्ता बनवून घ्यायचा होता. बाहेरचे दोन अनोळखी माणसं पोर आणले त्यांनी बाहेर गावून आणि त्यांना अट्रॉसिटी करायला लावली.
अच्छा,
मग आम्हाला पोलीसवाल्यांना चौघाला बोलवलं, आम्हाला लेटर दिलं आणि जा म्हणे घरी.
बरं, या अट्रॉसिटीमध्ये किती लोकांचे नाव आहे तुमचे?
आमचे 4 लोकांचे नाव आहे.
बरं, संबंधित पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्याला तुम्ही जाऊन भेटले का?
भेटलो ना, त्यांनी आम्हाला लेटर दिले चौघाला बी आणि जा म्हणे आता नंतर कोर्टात जावं लागेल.
काय म्हणले? बरं, आता किती झाडाचे तुमचे नुकसान झाले, शेतीचे काय नुकसान झाले?
शेती जवळजवळ आमचे 10 गुंठे 10 फूट शेतीमध्ये आतमध्ये गेली.
आतमध्ये गेले.
त्याच्यानंतर जवळजवळ 25 झाडं आमचे तोडले, बांधावरले पूर्ण झाडं तोडले.
बांधावरले पूर्ण हिरवेगार झाडं.
बरं, ते वन विभागाची परवानगी लागती, तहसीलदाराची परवानगी लागती, ते दाखवलं का तुम्हाला ते?
काहीच नाही दाखवलं त्यांनी, पूर्ण दादागिरी केली आमच्यावर. हे दोनच माणसं असतात साहेब आमचे. माझा भाऊ अपंग आहे, आणि हा पुतण्या, आम्ही सगळे बाहेर आहे.
बरं, दुसरे पण शेतकरी आपल्यासोबत आहे, त्यांच्या बांधावरच आपण जाऊ. भाऊ, नेमकं तुम्ही जे झाडं तोडले, तुमची शेती आहे मागं, काय प्रकरण होतं याच्यामध्ये?
हा. म्हणजे
काय तुमची दोन्ही दुश्मनी होती या लोकांसोबत?
नाही नाही, जुनी दुश्मनी काहीच नव्हती सर. हे काय होतं, ह्यो रस्ता हे पोल रस्ता होता जायचा गाडी बैलाचा शेतकऱ्याचा. त्याच्यानंतर हा आत्माराम शिंदे, सुधाकर शिंदे, हे दहशत गावात यानं बनवली. आपली जी बीडची दहशत बनवली का तशी दहशत.
तसंच.
मग याच्यात दोन कर्मचारी कंपनीचे, ते मेघा कंपनीचे, ते कोण एक विंगळे विंगळे नाव आहे आणि अजून एक काहीतरी राठोड का चव्हाण एक, असे दोन कर्मचारी आणि आपले पोलीस स्टेशनचे दोन कर्मचारी.
बरं, तुमचं किती नुकसान झालं? किती झाडं तोडले तुम्ही?
माझे याच्यात माझे आहे ना जवळपास 25 झाडं तोडले सर, आणि माझी 10 गुंठे जमीन गेली. माझ्याकडे जमीन 1.5 एकर आहे, याच्यामधली पण 10 गुंठे जमीन यांनी हे रस्त्यात घालवली.
बरं, पुढं तुमची काय भूमिका असणार?
भूमिका आमची अशी, आम्हाला जर सरकारनं किंवा ह्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना जर न्याय नाही दिला तर आम्ही 3 दिवसाच्या आत आत्महत्या करणार, आत्मगहन करणार.
हे होते आपल्या छत्रपती संभाजीनगर वाहेगावातले शेतकरी. अक्षरशः त्यांना परवानग्या दाखवण्यात नाही आले, त्यांची झाडाची अक्षरशः नुकसान करण्यात आलेलं आहे. त्यांनी आता प्रतिक्रिया दिल्या आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांवर सोलर कंपनीच्या दाखल झाला नाही तर ती पुढची भूमिका त्यांची तीव्र आंदोलनाची आहे. आपण पाहत आहात Shabdmat न्यूज चॅनल. धन्यवाद. बरं, हे रस्त्याचं काम चालू असताना तुम्ही कुठं होते आणि तुम्हाला काय सांगितलं लोकांनी ते?
आम्ही बाबासोबत होतो. पोलिसांनी माझ्या बाबाने का त्यांना आड धरली, रस्ता नका, हे झाड नका तोडू तुम्ही. त्यांनी माझ्या बाबाला ओढून घेतलं आणि त्यांनी पाय असल्यामुळे त्रास होता त्यांना. आणि माझ्या बाबाला त्यांना बी हाकलून दिलं की तुम्ही झाड तोडू द्या आम्हाला, आमचा रस्ता होऊ द्या म्हणून.
होता इथं प्रकार?
म्हणजे आम्ही नाही गेलो होतो का तेव्हा नाही का, आम्ही नाही का शाळेतून आम्ही नेमका आलतो का नाही का, आणि नाही का ते बाबांना तिकडे थांबायला लागलं, ते येणं नाही का बाबाला तिकडं इकडं ओढून घेतलं पोलीसवाल्यांना आणि ते काम जारी जारी केलं, म्हणजे काम ते चालू केलं.
बरं, तुझे आजोबा काय करत होते, त्यांना काय बोलत होते नेमके आणि अधिकाऱ्यांनी काय बोलले त्यांना?
ते म्हणे.
माझे आजोबा त्यांचे हातपाय जोडत होते की आमचं झाड नका तोडू म्हणून. आम्हाला 4-5 दिवसाची मोहलत द्या, आम्ही सांगू म्हणे तुम्हाला. आणि वरतून नाही का त्यांना एक पण काही पत्र नाही आले, काहीच नाही आले त्यांना की झाडं तोडा म्हणून, असं काहीच सांगितलं पण नाही. पण त्यांनी बळजबरी केलं मग सगळ्यांनी झाडं वगैरे तोडली.